नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची मोठी बातमी. झरे पंचक्रोशी जनता विद्यालयामध्ये तारे जमीन पर आ, कार्यक्रमाचे आयोजन. पोला स्टील कंपनी जालना शाखेच्या वतीनं तारे जमीन पर हा कार्यक्रम आज गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीबरोबरच त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडावा या उद्देशाने पोला स्टील कंपनीचे प्राध्यापक केशर गोते व प्राध्यापक तानाजी चौगुले यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. विद्यालयातील इयत्ता नववीच्या वर्गामध्ये या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अवकाशातील ग्रहतारे झरे पंचक्रोशी जनता विद्यालयात अवतरल्याचा सारखा भास तारांगण पाहताना झाला. यावेळी विद्यार्थ्यांनी आकाशातील ग्रहतारे यांची माहिती सखोल घेतली. सरासरी वीस मिनिटे चालणारा हा कार्यक्रम पाहून विद्यार्थ्यांमध्ये चैतन्य पसरले होते. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. तारांगण म्हणजे अशी जागा किंवा थिएटर जिथे रात्रीच्या आकाशाचे ग्रह, तारे आणि इतर खगोलीय वस्तूंचे आकर्षक आणि वास्तववादी दर्शन घडवले जाते. गोलाकार घुमटाच्या आतल्या बाजूला विशेष प्रोजेक्टरच्या मदतीने हे दृश्य प्रक्षेपित केले जाते, ज्यामुळे प्रेक्षकांना असे वाटते की खऱ्या अंतराळात प्रवास करत आहोत. आधुनिक तारांगणामध्ये डिजिटल प्रोजेक्टर वापरले जातात, ज्यामुळे अधिक स्पष्ट आणि आकर्षक दृश्य दाखवता येतात. तारांगणामध्ये केवळ तारेच नव्हे तर सूर्य, चंद्र, ग्रह आणि त्यांच्या गतीबद्दलची माहिती दिली जाते. विद्यार्थ्यांना अधिक रोमांचक अनुभव यावेळी दिला. तारांगणे विद्यार्थ्यांना खगोलशास्त्र आणि विज्ञान शिकवण्यासाठी एक उत्कृष्ट माध्यम आहेत. येथे अवघड संकल्पना सोप्या आणि मनोरंजक पद्धतीने समजून सांगितल्या जातात. यावेळी बोलताना पोला स्टील कंपनीचे किशोर गोते व तानाजी चौगुले काय म्हणाले ते आता आपण पाहूया.
एकदम.
ए, कसं वाटलं रे?
छान.
पोला स्टील या कंपनीने सी एस आर फंडातून एक सामाजिक उपक्रम म्हणून मुलांना एक अ, नेहरू तारांगणची एक कॉपी, हे अ, आकाशगंगा खेडेगावातल्या मुलांना नेहरू प्लॅनेटोरियम मुंबईत जाऊन बघणे शक्य होत नाही, म्हणून आपण या ठिकाणी प्रत्येक खेडेगावात जाऊन पोला स्टील या कंपनीमार्फत आपण हे अ, मुलांना फ्री ऑफ कॉस्टमध्ये तारांगण, सूर्यमालाची माहिती पूर्ण देतो. त्यामध्ये चंद्रयान किंवा ग्रह तारे यांची आम्ही अद्ययावत माहिती मुलांपर्यंत पोहोचवतो.